नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 7 ऑक्टोबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती दौंड केडगाव आवक 1598 क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 1584 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंत्रा 4000, जास्तीत जास्त दर 5100 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 14 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सरसंत्रा 3500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा काल दुपारनंतर या ठिकाणी आवक 4120 क्विंटल, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सरसंत्रा 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5010 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंत्रा 2700, जास्तीत जास्त दर 3600 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4600 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 58 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंत्रा 2700, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 399 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंत्रा 2750, जास्तीत जास्त दर 3500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 16,599 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंत्रा 3400, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. नवीन आल्यास माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.